नमस्कार मित्रांनो, बऱ्याच लाडक्या बहिणींचे फॉर्म हे अप्रूव्ह झाले होते, परंतु त्यांना पैसे मिळाले नाहीत. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. ज्या लाडक्या बहिणींचे फॉर्म हे अप्रूव्ह झाले त्यांना जरी पैसे मिळाले नसतील तर त्यांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मी जी प्रोसेस तुम्हाला सांगणार आहे ती प्रोसेस करून तुम्हाला 100% तुमच्या अकाउंटवर 2 ते 3 दिवसात हे पैसे क्रेडिट होतील. मित्रांनो, जे 7,500 रुपये पहिले दिलेले आहेत ऑलरेडी केंद्र राज्य सरकारने, तर ती जी 7,500 रुपयाची अमाऊंट आहे तर ती लगेच तुमच्या अकाउंटवर जमा होईल, ज्यांना अजून पैसे मिळाले नसतील. मित्रांनो, तुम्हाला माहिती की आता राज्यात विधानसभा निवडणुकीनंतर पुन्हा लाडक्या बहिणींच्या आशीर्वादाने शिंदे सरकार म्हणजेच महायुती सरकार हे राज्यात आलेलं आहे आणि जी लाडकी बहीण योजना खूप चर्चात होती ती लाडकी बहीण योजना आता पुढे अशी सुरूच राहील अशी त्यांचे जी घोषणापत्र होतं महायुतीचं त्यांच्यामध्ये त्यांनी क्लिअर कट केलं होतं आणि त्या घोषणापत्रामध्ये त्यांनी अनाऊन्समेंटही केली होती. जी लाडकी बहीण योजनेची अमाऊंट आहे 1500 ऐवजी ते आता 2100 रुपये करणार आहेत मित्रांनो. तर आता पटापट पुढचे जे लाडकी बहीण योजनेचे हप्ते असतील ते पटापट येतील मित्रांनो. जे आता पुढचे 2 हप्ते असतील तर ते लवकरच लाडक्या बहिणींच्या अकाउंटमध्ये जमा होणार आहे. तोवर बऱ्याच लाडकी बहिणींना प्रॉब्लेम आहे, त्यांचा फॉर्म अप्रूव्ह आहे, त्यांना एकही रुपया अजून मिळालेला नाही. तर अशा लाडकी बहिणींनी करायचं काय नेमकं, तर मी तुम्हाला या व्हिडिओमधील A to Z ते सांगणार आहे मित्रांनो. बघा, मी आता जे ऑफिशियल वेबसाईट आहे लाडकी बहिणीची तिच्यावर आलेलो आहे आणि इथं जेवढी फॉर्म भरले होते त्यांच्यापैकी बरेच फॉर्म हे अप्रूव्ह झालेले आहेत आणि परंतु त्यांना पैसे मिळालेले नाही मित्रांनो. तर त्यांनी काय करायचं आहे, तर तुमचं बऱ्याचदा काय होतं, तुमचं जे राज्य सरकार जे आधार बेस्ड पेमेंट सिस्टम वापरतं तर त्या पेमेंट सिस्टमचं काही इरोर्स किंवा बग्स वगैरे असतील, या कारणाने तुमचे पैसे तुमच्या अकाउंटमध्ये येऊ शकत नाही. तर तुम्हाला आता काय करायचं आहे, तुम्हाला 2 गोष्टी करायच्या आहेत. एक म्हणजे तुम्ही आता पोस्ट ऑफिसमध्ये नवीन अकाउंट उघडायचं आहे, ज्यात जे अकाउंट तुमचं लगेच हे ओपन होत असतं, ऑनलाईन अकाउंट असतं, ज्यात तुम्हाला फक्त आधार कार्ड घेऊन जायचं आहे पोस्टमॅनकडे, त्यानंतर तुमचं पोस्ट ऑफिसमध्ये हे अकाउंट उघडेल. त्यानंतर तुमचं जे आधारसोबत अकाउंट लिंक आहे ते ऑन the spot link होत असतं, म्हणून तुमचे पैसे विदिन the 3 किंवा 4 दिवसात तुमच्या अकाउंटमध्ये हे क्रेडिट होतील. त्यानंतर तुम्ही जेव्हा फॉर्म भरणार आहात तेव्हा तुम्हाला तेव्हा असा अकाउंट नंबर द्यायचा आहे ज्या अकाउंट नंबरवर तुमचे कुठलेही लोन वगैरे पेंडिंग नसतील, कुठलेही हप्ते चालू नसतील. कारण काय होतं, जेव्हा तुमचे जे पैसे तुमच्या अकाउंटमध्ये क्रेडिट होतात आणि ते लगेच डेबिटसुद्धा होत असतात. तुमचे जरी सपोज त्या अकाउंटवर हप्ते वगैरे चालू राहिले असतील तर तुमचे पैसे हे मायनस होतात, म्हणजे डेबिट होतात, म्हणून तुम्हाला लाडकी बहीण योजनेचे पैसे कदाचित तिथं दिसत नसतील. तर हे दोन गोष्टी तुम्ही आता करू शकता. ज्या मित्रांचे फॉर्म हे अप्रूव्ह आहेत आणि त्यांना पैसे मिळाले नाहीत तर सध्या हे दोन ऑप्शन तुम्ही करून बघा. त्यानंतर तुम्हाला लगेचच लाडकी बहीण योजनेचे पैसे हे कदाचित येऊन लागतील तुम्ही नवीन अकाउंट उघडल्यानंतर. तर लगेच तुम्ही पोस्टचं अकाउंट उघडून घ्या. पोस्टचं अकाउंट जरी तुम्ही उघडलं तर त्यात तुम्हाला लगेच 2 ते 3 दिवसात पैसे हे पडतील मित्रांनो. आणि बरेच मित्र यानंतर कमेंट करतील की आम्ही ऑलरेडी प्रोसेस केलेली आहे. जर तुम्ही प्रोसेस केलेली असेल आणि तरी तुम्हाला जर पैसे मिळाले नसतील तर तुम्ही हे 2-4 दिवस थांबा. 2-3 दिवसानंतर राज्य सरकार याच्यावर आता एक मोठी अपडेट घेऊन येईल, कारण बऱ्याच लोकांचे हे प्रॉब्लेम आलेले आहेत मित्रांनो. त्यासाठी आपलं चॅनल तुम्ही सबस्क्राईब करून घ्या. मी लवकरच त्याबद्दल अपडेट जरी राज्य सरकारने आणली तर ती अपडेट आपल्या चॅनलवर पहिल्यांदा तुम्हाला बघायला मिळेल. हा व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या लाडक्या बहिणींपर्यंत शेअर करा आणि अशाच नवनवीन टिप्स आणि ट्रिप्ससाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो.